नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये NRI police स्टेशनच्या हद्दीत सेक्टर 42 Seawoods येथे संगम गोल्ड नावाचं ज्वेलरी शॉप आहे. त्या ठिकाणी सकाळी 10:45च्या सुमारास तीन व्यक्ती दुकानामध्ये आल्या होत्या आणि दुकानामध्ये मालक स्वतः होते, एकटेच होते. तर त्यांना त्यांनी वेपन दाखवून धमकवलेलं आहे आणि त्या ठिकाणावरचे असलेले सोन्याचे दागिने त्यांनी चोरी करून पळून गेलेले आहेत. त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. या झोनच्या सर्व DB team तसेच क्राईम ब्रँच या गुन्ह्याचा तपास करत आहे.
किती मुद्देमाल असेल
मुद्देमाल अजून मोजण्याचं काम चालू आहे.
आरोपी किती होते आणि कसे एक्झॅक्टली कसे होते?
तीन आरोपी आपल्याला दिसून येत आहेत सद्यस्थितीमध्ये. बुरखा घालून आलेले होते आणि त्यांनी शस्त्राचा धाक दाखवून चोरी केलेली आहे.
त्यांनी काही फायरिंग वगैरे केलं असेल?
नाही.
सर, किती पथक आलेले आतापर्यंत?
आपले, सॉरी?
पथक कुठले कुठले आले आपल्या?
पथक आपले झोनमधील जवळपास 4 DBच्या टीम आहेत आणि क्राईम ब्रांचचे 4 युनिटच्या 4 टीम.
डॉग स्क्वॉड पण घेऊन आलेले आपले?
हे क्राईम ब्रांचचे डॉग स्क्वॉड आहे, बाकी FSL van व्हिजिटसाठी आलेले आहे. बाकी सर्व टेक्निकल ॲनालिसिस चालू आहे.
आरोपींची काही ओळख पटलेली आहे त्याचं?
सद्यस्थितीत नाही.
सर, थोडासा हिंदी में. एक मिनिट.